जर तुम्हाला क्लास टेन्थ बोर्ड एक्झाममध्ये इंग्लिशच्या पेपरमध्ये ऐंशीपैकी पंच्याहत्तर प्लस मार्क्स मिळवायचे असले तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो करा. तुम्ही नक्कीच येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये पंच्याहत्तर प्लस मार्क्स इझिली स्कोर करू शकता. चला तर मित्रांनो, थोडा सुद्धा वेळ नाही आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेक्शन वाईज टिप्स सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला जो फर्स्ट सेक्शन आहे तो आहे लँग्वेज स्टडीचा. एकूण टेन मार्क्ससाठी आपल्या एक्झाममध्ये विचारला जातो. तुम्ही पाहू शकता लास्ट इयरच्या बोर्डच्या क्वेश्चन पेपरमध्ये कशा प्रकारे क्वेश्चन विचारले गेले होते. मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, खूप इझी क्वेश्चन्स असतात, जास्त काही टेन्शन घ्यायचा विषय नाहीये. परंतु खूप मुलं काय करतात, याकडे इग्नोर करतात आणि यामध्ये त्यांचे मार्क्स कट होतात. तुम्हाला काय करायचं, याला इग्नोर करायचं नाही, याचं थोडंसं प्रॅक्टिस करायचं आहे. प्रॅक्टिस कशा प्रकारे करायचं, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ट्वेंटी वन सेट अपलोड केलेला आहे. प्लस तुम्हाला सांगतो प्रॅक्टिस पेपर्स दिलेले आहेत, त्यातून तुम्हाला या क्वेश्चनचं प्रॅक्टिस करायचं आहे, जेणेकरून तुम्ही एक्झाममध्ये गेल्यानंतर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही इझिली क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. खूप इझी क्वेश्चन असं, जास्त टेन्शन घ्यायचा विषय नाही आहे. आता जाऊयात आपल्या section number two textual passage या सेक्शनकडे. टेक्स्च्युअल पॅसेजचा सेक्शन जो आहे ते एकूण ट्वेंटी मार्क्ससाठी आपल्या एक्झाममध्ये विचारला जातो. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मित्रांनो टेक्स्टबुकमध्ये एक पॅसेज दिलेला असतो आणि त्याच्याखाली तुम्हाला ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. तसं पाहायला गेलं तर तुम्हाला मी सांगतोय की तुम्हाला जास्त तयारी करण्याची काहीच गरज नाही आहे, कारण तुम्हाला फक्त काय करायचं आहे, वर्षभरामध्ये जर तुम्ही लेक्चर्स केले असतील, तुम्ही टेक्स्टबुक रीड केलं असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त तुम्हाला तो पॅसेज येतो त्याचं अंडरस्टँडिंग झालं पाहिजे, म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही इझिली खालचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. फक्त यामध्ये do as डायरेक्टमध्ये ग्रामर विचारलं जातं, ते ग्रामर कशा प्रकारे प्रिपेअर करायचं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगूनच देईल. आणि त्यानंतर तुम्हाला पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन असतो. तुम्हाला मी सांगतो एकूण दोन मार्क्ससाठी हा विचारला जातो. तुम्हाला मिनिमम पाच लाईन्स लिहायची आहेत, जेणेकरून तुम्हाला दोन मार्क्स मिळतील. खूप इझी क्वेश्चन आहे, ते हातचे मार्क्स तुम्हाला घालवून द्यायचे नाहीत. सेम मित्रांनो, तुम्हाला बी मध्ये पण एक टेक्स्च्युअल पॅसेज विचारला जातो, त्याच्याखाली तुम्हाला ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन दिले असतात, ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात. तुम्हाला मी सांगून देतो, तुम्हाला फक्त काय करायचं आहे, पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन कशा प्रकारे लिहिले जातात ते थोडंसं पाहायचं आहे. आपल्या ट्वेंटी वन सेटमधून आयडिया घ्यायची आहे, जेणेकरून तुमचे पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चनमध्ये मार्क्स कट होणार नाही. आणि बाकी तुम्हाला मी सांगून देतो, तुम्ही एक्झाममध्ये चांगल्या प्रकारे पॅसेज रीड केला तर तुम्ही इझिली खालचे ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. त्यामुळे तुम्हाला या सेक्शनचं प्रिपरेशन करण्यासाठी टाइम वेस्ट करायचा नाहीये. आता आपण जातो आपल्या नेक्स्ट सेक्शन. आता आपण पाहूया आपला जो नेक्स्ट सेक्शन आहे पोएट्रीचा सेक्शन. एकूण टेन मार्क्ससाठी आपल्या एक्झाममध्ये विचारलं जातं, त्यामध्ये कशा प्रकारे चांगले मार्क्स स्कोर करायचे. पोएट्री सेक्शनमध्ये तुम्हाला चांगले मार्क्स स्कोर करायचे असेल तर तुम्हाला मित्रांनो टेक्स्टबुकमधील ऑल पोएम्स रीड केलेले असले पाहिजेत, प्लस त्यांचं तुम्हाला मिनिंग्स माहिती पाहिजे. त्याच वेळेस मित्रांनो तुम्ही जे ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता, कारण थोडंसं ट्रिकी क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातात. परंतु जर तुमच्याकडे पोएमचं जर मिनिंग माहीत असेल तर तुम्ही इझिली क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला कशाची तयारी करायची असेल तर तुम्हाला ॲप्रिशिएशनची तयारी करायची. टेक्स्टबुकमधील ऑल पोएमचं ॲप्रिशिएशन तुम्हाला पाठ करायचे किंवा लक्षात ठेवायचे, जे करायचे ते तुम्ही करा मित्रांनो, परंतु ॲप्रिशिएशनचे पाच मार्क्स तुम्हाला हातातून घालवायचे नाहीत. त्यासाठी तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती एक पीडीएफ अवेलेबल करून देईल, त्यामध्ये तुम्हाला ऑल पोएमचं ॲप्रिशिएशन भेटून जाईल. तुम्हाला असं काही टेन्शन घ्यायचं नाही आहे, ते तुम्हाला तुमचा टाइम काढून त्याला ते पाठ करायचे किंवा तुम्हाला ते लक्षात ठेवायचे. आता जाऊयात आपण आपला जो नेक्स्ट सेक्शन आहे नॉन टेक्स्च्युअल पॅसेज, एकूण आपल्याला पंधरा मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारला जातो, त्याची कशा प्रकारे तयारी करायची ते आपण पाहूया. या सेक्शनमध्ये तुम्हाला पुस्तकाबाहेरील एक पॅसेज दिला असतो, त्याच्याखाली तुम्हाला ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. जास्त काही अवघड क्वेश्चन नसतात, यामध्ये सुद्धा तुम्हाला टेक्स्च्युअल पॅसेज सारखे क्वेश्चन विचारले जातात, तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. जर फक्त तुम्हाला त्या एक्झाममध्ये त्यावेळेस तुम्हाला जो पॅसेज आहे तो तुम्हाला चांगल्या प्रकारे रीड करायचा आहे आणि त्याखालचे तुम्ही जे क्वेश्चन्स आहे तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. आता त्यानंतर तुम्हाला मी सांगतो सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये जो बी क्वेश्चन आहे समरी रायटिंग, याकडे थोडंसं तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, कारण तुम्हाला काय करायचं, युट्यूबवरती थोडंसं लेक्चर्स पाहिजे, समरी कशा प्रकारे लिहिली जाते, खूप इझी आहे समरी लिहायला. हातचे पाच मार्क्स आहेत, तुम्हाला युट्यूबवरती व्हिडिओ पहा, त्याला एक फॉर्मॅट असतो, तो फॉर्मॅट फॉलो करा, तुम्ही इझिली पाच मार्क्स स्कोर करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ कोणता पाहायचा ते माहीत नसेल तर त्याची पण तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती लिंक टाकून देईल, तो व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्ही इझिली मित्रांनो समरी रायटिंगमध्ये चांगले मार्क्स स्कोर करू शकता. आता तुम्हाला मी इंग्लिशच्या पेपरमधील ग्रामरबद्दल सांगतो. तसं पाहायला गेलं तर मित्रांनो आपल्याला ग्रामरचा सेपरेट सेक्शन विचारला जात नाही, परंतु जर तुम्ही पाहिलं सेक्शन टू मध्ये तर ए फोरचा क्वेश्चन असतो do as directed, यामध्ये दोन मार्कचं ग्रामर असतं. त्याच्या खाली नंतर अजून एक इथं बी फोरमध्ये do as directed एकूण दोन मार्क्ससाठी, आणि त्यानंतर खाली जर तुम्ही नॉन टेक्स्च्युअल पॅसेजमध्ये गेला तर तुम्हाला इथं ए फोर दोन मार्क्स म्हणजे टोटल सिक्स मार्क्सचं ग्रामर तुम्हाला विचारलं जातं. आता तुम्हाला याचं तयारी कशा प्रकारे करायची, खूप मुलांना समजत नाही की कोणते टॉपिक्स विचारले जातात. तुम्हाला ह्याच्या स्क्रीनवरती जे मी टॉपिक्स दाखवत आहे तर तुम्हाला मित्रांनो इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, तुम्हाला याची तयारी करायची, यावरच तुम्हाला मित्रांनो एक्झाममध्ये क्वेश्चन विचारले जातात. आता याची तयारी कशा प्रकारे करायची, युट्यूबवरती व्हिडिओज पहा, प्रत्येक टॉपिक सर्च करा, तो व्हिडिओ पहा आणि मित्रांनो याचं कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. तुम्ही इझिली मित्रांनो ग्रामरचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. आणि जर तुम्हाला समजत नसेल कोणता व्हिडिओ पाहायचा आहे तर टेलिग्राम चॅनलवरती लिंक मी टाकून देईल. जर तुम्ही युट्यूबवरती व्हिडिओज पाहून प्रॅक्टिस केलं तर तुम्ही मित्रांनो इझिली ग्रामरच्या टॉपिक्समध्ये सुद्धा चांगले मार्क्स स्कोर करू शकता. आता आपला जो नेक्स्ट सेक्शन आहे रायटिंग स्किलचा, एकूण ट्वेंटी मार्क्ससाठी आपल्या एक्झाममध्ये विचारला जातो, त्याची कशा प्रकारे तयारी करायची ते आपण पाहूया. रायटिंग स्किलच्या सेक्शनमध्ये तुम्हाला ऑप्शन जास्त पाहायला मिळतात, जसं की लेटर रायटिंगमध्ये तुम्हाला इन्फॉर्मल आणि फॉर्मलमध्ये ऑप्शन्स पाहायला मिळतो, तुम्हाला दोन्हीपैकी एक सॉल्व्ह करायचं असतं. माझं असं मत आहे तुम्हाला फॉर्मल लेटर सॉल्व्ह करायचं आहे, कारण याला फॉर्मॅट असतो, यामध्ये तुम्हाला जास्त मार्क्स मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि लक्षात ठेवा, त्यानंतर तुम्हाला डायलॉग रायटिंग आणि ड्राफ्टिंग स्पीचमध्ये डायलॉग रायटिंग अटेम्प्ट करायचं, खूप इझी असतं, तुम्ही पाहू शकता. जंबल सेंटेन्सपासून डायलॉग बनवत असतो, त्यानंतर कंप्लीट the dialogue आणि तुम्हाला दोन लोकांमध्ये डायलॉग लिहायचं असतं, खूप इझी असतं. हातचे मार्क्स आहेत पाच मार्क्स, तुम्ही इझिली स्कोर करू शकता. ड्राफ्टिंग स्पीचकडे जाऊ नका, हार्ड आहे, त्यामध्ये मार्क्स मिळणं खूप थोडेसे कठीण आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इन्फॉर्मेशन ट्रान्सफर, यामध्ये तुम्हाला वर्बल टू नॉन वर्बल आणि नॉन वर्बल टू वर्बल हे तुमच्या एक्झाममध्ये कसा क्वेश्चन येतो त्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला कोणतं अटेम्प्ट करायचं. तुम्हाला मी सांगतो, जास्त करून तुम्ही verbal to non verbal attempt करा. आता हे पाहू शकता तुम्हाला एक पॅसेज दिलेला आहे आणि त्याच्याकडे तुम्हाला एक टेबलमध्ये तुमचा डाटा टाकायचा आहे. आता तुम्ही खूप इझी आहे, अशा प्रकारे जर तुम्हाला इझी विचारलं वर्बल टू नॉन वर्बल तर डायरेक्टली तुम्ही verbal to non verbal attempt करा. आणि जर तुम्हाला हे हार्ड असेल त्यानंतर तुम्ही नॉन वर्बल टू वर्बलकडे जावा, पण माझं जास्त ओपिनियन आहे तुम्हाला verbal to non verbal attempt करायचं आहे. त्यानंतर एक्सपांड the थीममध्ये तुम्हाला न्यूज रिपोर्ट आणि तुम्हाला डेव्हलपर स्टोरीपैकी तुम्हाला न्यूज रिपोर्टवाला जो क्वेश्चन आहे तो अटेम्प्ट करायचा आहे. खूप इझी आहे, फक्त तुम्हाला याचा फॉर्मॅट फॉलो करायचा आहे, कशा प्रकारे न्यूज लिहिली जाते याचे युट्यूबवरती व्हिडिओज पहा, तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो ह्या प्रत्येकाचं तुम्हाला पाच पाच सहा सहा डेमो तुम्हाला मित्रांनो प्रिपेअर करायचे आहेत, म्हणजे तुम्ही एकदा प्रॅक्टिस करायचे आहेत तरच मित्रांनो तुम्हाला रायटिंग स्किलमध्ये चांगल्या प्रकारे फ्लुएन्सी येईल, तुम्ही चांगल्या प्रकारे रायटिंग स्किल लिहू शकता आणि तुम्ही इझिली मार्क्स स्कोर करू शकता. आणि याची पाच ते सहा सॅम्पलची मी पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून दिली, तर तुम्ही ते पहा, तुम्ही इझिली मित्रांनो यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स स्कोर करू शकता. त्यानंतर आपला जो नेक्स्ट सेक्शन आहे तो आहे स्किल डेव्हलपमेंटचा, एकूण फाय मार्क्ससाठी खूप इझी सेक्शन आहे, ट्रान्सलेशनचं सेक्शन आहे. जर तुम्हाला याचं प्रॅक्टिस करायचं असेल तर तुम्हाला ट्वेंटी वन सेटमधून तुम्हाला याचं प्रॅक्टिस करायचं आहे, जेणेकरून तुम्ही इझिली मार्क्स स्कोर करू शकता. ट्वेंटी वन सेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे, त्याची पीडीएफ अवेलेबल आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे टिप्स फॉलो करून तुम्ही अशा प्रकारे जर एक्झाममध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केला तर तुम्ही मित्रांनो नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.